नमस्कार, मी संकेत संजय चक्रदेव. साठाउत्तराची कहाणीच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत वटसावित्रीची कथा. एकदा सनतकुमार ऋषींनी भगवान शंकराला प्रश्न विचारला की असं कोणतं व्रत आहे की त्या व्रतापासून अखंड सौभाग्य प्राप्त होतं? या प्रश्नाचं उत्तर म्हणून भगवान शंकरांनी एक कथा सांगितली. तीच ही वटसावित्रीची कथा. मद्र देशात अश्वपती नावाचा राजा होता. हा महाज्ञानी आणि धार्मिक होता, पण त्याला संतती नव्हती. सावित्री देवीच्या उपासनेने त्याला एक कन्या होते. तिचं नाव वरदा सावित्री असं ठेवलं. यथावकाश सावित्री उपवर झाली म्हणून अश्वपती राजानं तिला आवडेल असा सर्वगुण संपन्न पती वरायला सांगितलं. सावित्रीने द्युमत्सेन राजाचा पुत्र सत्यवानाला वरलं. सत्यवानाचा पिता आंधळा आणि राज्यभ्रष्ट होता, म्हणून तो आपल्या परिवाराबरोबर अरण्यात राहत होता. सत्यवान हा शूर आणि गुणसंपन्न असला तरी तो अल्पायुषी आहे आणि आजपासून वर्षाने देहत्याग करील हे भाकीत देवर्षी नारदांनी अश्वपतीला सांगितलं होतं. आणि म्हणून अश्वपती राजानं सावित्रीला दुसऱ्या वराची निवड करायला सांगितलं. पण सावित्रीनं निश्चयपूर्वक सत्यवानाशीच विवाह केला. काही काळ लोटल्यानंतर सावित्रीनं नारदांनी सांगितलेलं ते भविष्य न विसरता वटसावित्री व्रताचा नियम केला. आपल्या पतीच्या आयुष्याचे 3च दिवस राहिले असून चौथा दिवस त्याच्या मरणाचा आहे हे जाणून त्रिरात्र व्रत केलं. चौथ्या दिवशी व्रताची समाप्ती केली. त्याच दिवशी सत्यवानाबरोबर सावित्री अरण्यात गेली. लाकडं तोडून झाल्यावर सत्यवानाला अतिश्रमाने ग्लानी आली. म्हणून सत्यवान एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. थोड्याच वेळात सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी यम स्वतः आला. सावित्रीनं त्याला ओळखलं आणि नमस्कार केला. सत्यवानाचे प्राण घेऊन यम जाऊ लागला तेव्हा सावित्रीसुद्धा दुःखित होऊन यमाच्या मागून जाऊ लागली. यमानं तिला परत जायला सांगितलं. यमाचे शब्द ऐकून सावित्रीने पतिनिष्ठा, कर्तव्य, पतिव्रतेच्या भावना याचं विद्वत्तापूर्वक विवेचन केलं. तिची ही वाणी ऐकून यम प्रसन्न झाला. यमाने तिला पतीच्या प्राणाशिवाय काहीही मागायला सांगितलं. तेव्हा सावित्रीनं आपल्या सासऱ्यांची दृष्टी परत मिळावी असा वर मागितला. यम तथास्तु म्हणाला. तरीसुद्धा सावित्री यमाच्या मागून चालतच राहिली. यमानं पुन्हा तिला सांगितलं, हे देवी, तुला या चालण्याचे श्रम होतील, तेव्हा तू परत जा. तेव्हा सावित्री म्हणाली, पतीच्या सान्निध्यात असताना श्रम कोणते? ज्या मार्गाने माझे पती जातील तेथेच मला गेलं पाहिजे. हे तिचं बोलणं ऐकून आणि पतिनिष्ठा पाहून यमानं तिला दुसरा वर मागायला सांगितला.
तिने आपल्या राज्यभ्रष्ट सासऱ्यांचं राज्य परत मागितलं. यम तथास्तु म्हणाला. तरीसुद्धा दूर अंतरापर्यंत सावित्री यमापाठून चालतच राहिली. वाटेत तिने यमाला सत्पुरुषांच्या सनातन धर्माविषयी सांगितलं. हे ऐकून यमराजाने तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय तिसरा वर मागायला सांगितला. सावित्रीने आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ होण्याचा वर मागितला आणि ती यमाच्या मागोमाग चालत राहिली. वाटेत सावित्री यमाला म्हणते, तुम्ही साक्षात सूर्याचे पुत्र, स्वधर्माने तुम्ही प्रजा चालवता म्हणून तुम्ही धर्मराज या नावानं ओळखले जाता. हे शुभवचन ऐकून यमराजा संतुष्ट झाला आणि त्याने तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय चौथा वर मागायला सांगितला. तेव्हा सावित्रीनं सत्यवानाला 100 पुत्र व्हावेत आणि पतिकुळ वृद्धिंगत व्हावं असा वर मागितला. ती यमाच्या मागोमाग चालू लागली. वाटेत तिने यमाला साधूंच्या वृत्तीविषयी, सत्पुरुषांच्या गुणांविषयी, त्यांच्या परोपकारांविषयी सांगितलं. यमराज तिच्या बोलण्याने संतुष्ट झाले आणि एक अप्रतिम वर मागायला सांगितला. तेव्हा सावित्री म्हणाली, मला स्वर्गसुख नको, पतीशिवाय मला कशातच सुख मिळणार नाही. तुमचं वचन खरं ठरण्यासाठी, सत्यवानाला 100 पुत्र होण्यासाठी त्यांचे प्राण परत करा. शेवटी यमराजानं सत्यवानाचे प्राण परत केले. अशा प्रकारे पातिव्रत्याच्या बळावर सावित्रीने आपल्या पतिकुळाचा आणि पितृकुळाचा उद्धार केला. आपल्या दिव्य शक्तीने प्रत्यक्ष यमाकडून आपल्या पतीला जीवदान मिळवलं.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि तुम्हाला कोणत्या कहाण्या ऐकायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर पावसाळा आलाय तेव्हा यावर्षी किमान एक तरी झाड नक्की लावा, ते पुढच्या पावसाळ्यापर्यंत जगवा. पुढच्या वर्षी नवीन खड्ड्यात झाड लावा. माझा निसर्ग माझी जबाबदारी हे जाणून आपल्या परीने निसर्गाची हानी थांबवण्यासाठी प्रयत्न करूया. नमस्कार.